मांजरीत सर्वोदय हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत, विविध विभागांचा शुभारंभ. केवळ अभ्यासक्रमावर भर न देता विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिल्यास त्यांचे व्यक्तिमत्व सर्व गुण संपन्न बनतं. विद्यार्थ्यांचा मानसिक व गुणात्मक विकास घडून येतो. यासाठी शाळेबरोबर विद्यार्थ्यांनीही पाठ्येतर उपक्रमात सहभागी व्हावं व स्वतःमधील गुणांची ओळख करून घ्यावी, असं प्रतिपादन येडूर CRP Manjunath Karnik यांनी मांजरी येथे केलं. मांजरी येथील श्री सर्वोदय हायस्कूलच्या 8वी, 9वी, 10वी विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक क्रीडा विभागाचं उद्घाटन व नवीन विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष NM Patil, तर प्रमुख पाहुणे म्हणून CRP Manjunath Karnik यांच्यासह CRP Ramesh Mangute उपस्थित होते. कार्यक्रमास बसप्पा कोकणे, रामा कासाई, संजय पाटील, शाळेचे मुख्याध्यापक KS Salunkhe यांची प्रमुख उपस्थिती लाभली. स्वागत गीत व प्रार्थना गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती देवीच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व दीपप्रज्वलन करण्यात आलं. कार्यक्रमात SSLC परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये कन्नड विभागात संध्या वडवडे, अनिता जाधव, तर मराठी विभागात प्राची पाटील व श्रुतिका पाटील यांना शाळेचे मुख्याध्यापक KS Salunkhe व दत्ता कमते यांच्याकडून या विद्यार्थ्यांना रोख रक्कम व मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. यावेळी संचालक मंडळातील सदस्यांकडूनही पुढील वर्षी SSLC परीक्षेत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख रक्कम देण्यात येणार असल्याचं घोषित करण्यात आलं. कार्यक्रमात मुख्याध्यापक KS Salunkhe यांनी विद्यार्थ्यांनी पालकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी गुरुजनांचं मार्गदर्शन घेऊन अध्ययन करावं असा सल्ला दिला. यावेळी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी AM Torse, BB Saude, SA Gawade, RS Shinge, SB Magdum, BR Kolekar, Deepak Wadwade, Dattatray Kamte उपस्थित होते. कार्यक्रमाचे उपस्थितांचे स्वागत AM Torse यांनी केलं, तर सूत्रसंचालन MB कोळी यांनी केलं. शेवटी M Nagveni यांनी आभार मानले.